वंचितच्या समिभा पाटील यांचं 9 तास आंदोलन. निवडणूक अधिकाऱ्याच्या निर्णयानंतर वंचित बहुजन आघाडीच्या रावेर मतदारसंघातील उमेदवार समिभा पाटील यांचे तब्बल 9 तासांच आंदोलन शेवटी थांबले आहे. तब्बल 9 तासानंतर वंचित बहुजन आघाडीच्या वंचित बहुजन आघाडी रावेर येथील उमेदवार शमिभा पाटील, शामिभा पाटील यांचे आंदोलन अखेर थांबले आहे. रावेर विधानसभा मतदारसंघातील निवडणूक अधिकाऱ्यांकडून धनंजय शिरीष चौधरी, धनंजय चौधरी यांना नोटीस जारी करण्यात आल्यानंतर त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले आहे. या नोटिशीत नोटीस मिळाल्यापासून 24 तासांच्या आत खुलासा अर्ज सादर करण्याची निवडणूक अधिकाऱ्यांनी चौधरी यांना सूचना दिली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी धनंजय चौधरी यांना दिलेल्या नोटिशीनुसार शमिभा भानुदास पाटील यांच्यातर्फे दिशा पिंकी शेख यांनी निवडणूक अधिकाऱ्याकडे एक तक्रार केली होती. या तक्रारीनुसार 12 नोव्हेंबर 2024 रोजी रावेर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार धनंजय शिरीष चौधरी याच्या प्रचारार्थ फैजपूर येथे एक सभा घेण्यात आली होती. या सभेत राज्यसभा सदस्य इम्रान प्रतापगड हे उपस्थित होते. यावेळी मुकुंद सपकाळ यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने भाजपा पक्षाकडून पैसा घेतल्याचा आरोप केला. तसेच प्रचार यंत्रणा व गाड्या यासंबंधीही समाजात संभ्रम निर्माण करणारे वक्तव्य केले होते. या वक्तव्यामुळे सामाजिक असुरक्षितता निर्माण झाल्याचा आरोप शमिभा पाटील यांनी केला होता. याच तक्रारीवर कारवाई करावी यासाठी शमिभा पाटील यांनी 16 नोव्हेंबर रोजी आंदोलन पुकारले होते. धनंजय चौधरी जोपर्यंत माफी मागत नाहीत किंवा खुलासा करत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन मागे घेणार नाही, अशी भूमिका शमिभा पाटील तसेच वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा दिशा पिंकी शेख यांनी घेतली होती. याच आंदोलनाची दखल घेत निवडणूक अधिकाऱ्याने धनंजय चौधरी यांना नोटीस दिली आहे. या नोटिशीनुसार धनंजय चौधरी यांना 24 तासांच्या आत स्पष्टीकरण द्यावे लागणार आहे. दरम्यान 18 नोव्हेंबर हा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. त्यानंतर प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. 20 नोव्हेंबर रोजी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी या निवडणुकीचा निकाल लागणार आहे.